solapur शहर उत्तर मतदारसंघात विधानसभा निवडणुकीची चुरस वाढली असून महाविकास आघाडीचे राष्ट्रवादी काँग्रेस sharadpawar पक्षाचे उमेदवार महेश कोठे हे तुतारी चिन्हावर लढत आहेत. महेश कोठे यांच्यासारखा उमेदवार मिळाल्याने प्रत्येक भागात त्यांना मोठा प्रतिसाद मिळत आहे. भाजपच्या बालेकिल्ल्यात देखील नागरिकांचा पाठिंबा महेश कोठे यांना मिळत असल्याने सध्या महेश कोठे यांच्या कार्यकर्त्यांमध्ये मोठा उत्साह वाढला आहे. बुधवारी सकाळी प्रभाग क्रमांक 3 मध्ये महेश कोठे यांची पदयात्रा निघाली. यावेळी हजारोंच्या संख्येने नागरिक पदयात्रेत सहभागी झाले होते. ठिकठिकाणी महेश कोठे यांचे जल्लोषात स्वागत करण्यात आले. 20 वर्षाच्या खुंटलेल्या विकासामुळे आम्ही महेश कोठे यांच्यासोबत असून मोठ्या मताधिक्याने निवडून देण्याचा निर्धार BRS पक्षाचे नागेश वल्याळ यांनी व्यक्त केला. गेल्या 20 वर्षात विजयकुमार देशमुख यांनी कोणतेही कामे केले नाही. साधी कांडप मशीन आणू शकले नाहीत. विविध पदाचे मंत्री होते. विजयकुमार देशमुख यांनी मोठा भ्रष्टाचार केला असल्याने नागरिक चिडून आहेत. त्यामुळे यंदा शहर उत्तर महेश कोठे यांना मोठ्या मताधिक्याने निवडून देणार असल्याचे भाजपचे सुरेश पाटील म्हणाले. जे म्हणत होते हा माझा बालेकिल्ला आहे, त्यांनी आता पाहावं, लोकांनी दाखवून दिलं आहे. या भागातील लोकांची 20 वर्षे फसवणूक झाली, त्यामुळे आता लोकांनी ठरवलं आहे. या भागातील त्यांच्याच पक्षातील संजय कोळी या नगरसेवकांनी विजयकुमार देशमुख यांना सांगितले होते, इथे बेरोजगारी खूप आहे, आमच्या भागातील मुलांना काम लावा, पण विजयकुमार देशमुख यांनी त्यांचं देखील ऐकलं नाही. त्यामुळे यंदा शहर उत्तरमध्ये बदल दिसणार आणि मोठ्या मताधिक्याने जनता मला निवडून देईल असा विश्वास महेश कोठे यांनी व्यक्त केला.
ज्यांनी आता इथं बालेकिल्ला म्हणत होते, आता हा बालेकिल्ला कोणाचा आहे हे आता लोकांनी दाखवून दिलेला आहे. या भागामध्ये बदल हे लोकांनी ठरवलेलं आहे, कारण 20 वर्षामध्ये त्यांची फसवणूक झाली. याच भागामध्ये इथले नगरसेवक संजय कोळींनी मालकाला विनंती केली होती की इथले आमचे मुलांना काम नाही आहे, मालक कुणाला तरी कामं लावा, पण त्यांचंसुद्धा ऐकलं नाही. हे आपलं दुर्दैव आहे. ह्या भागामध्ये सगळे आपल्याला माहिती आहे की हातावरचं पोट असणारे लोकं जास्ती आहेत आणि त्यांना कामाची गरज आहे. आज आपण बघतोय, मी वारंवार सांगतोय की त्यांनी छोटं तरी एखादं युनिट चालू केलं असतं तर आज त्यांना बोलायला जागा राहिली असती. प्रत्येक एरियामध्ये गेल्यानंतर लोकांची हीच मागणी आहे की ह्यांनी काही केलं नाही आणि महेश कोठे काहीतरी करू शकेल, ही भावना सगळ्याच्या मनामध्ये आहे. कारण मी माझं IT पार्कला लेट जरी झालं असलं, आता हिने 2-2 वर्ष झाले वगैरे म्हणा लागलेत. आपल्या सगळ्याला माहिती आहे की 1 वर्षापूर्वी भूमिपूजन झालं आणि त्या भूमिपूजनच्या वेळेस 50 लाख रुपये खर्च केले, 50 लाख रुपये डेव्हलपमेंट फंड आणि बांधकाम परमिशनला खर्च झाले, 1.5 कोटी रुपये ग्रामदैवत सिद्धरामेश्वराला त्या कंपनीकडनं द्यायला लावले.
हे जर मला फसवायचंच असतं तर त्या 1.5 कोटीची नुसती इमारत जरी उभा केली असती तर सगळ्याला कळालं असतं की IT पार्कचं काम सुरू झालं आहे. पण नुसतं फसवून आपल्याला मतं घ्यायची नाहीत. ह्यामध्ये IT park आज उलट आपण जर पाहिलं, महाराष्ट्रामधल्या बरेचसे IT park आज महाराष्ट्र सोडून बाहेर चाललेले आहेत. हिंजेवाडीमधून सुद्धा जवळजवळ 28 ते 30 युनिट तिथून बाहेर गेलेले आपल्या सगळ्यांना माहिती आहे. त्याचं कारण आहे की महाराष्ट्र शासनाने काही धोरण त्याच्या बाबतीचं आहे ते बदलण्याची गरज आहे. कारण फॉरेन कंपनीमध्ये जे त्यांना हे मिळणार आहे, त्याचे बेनिफिट्स मिळणार आहेत, ह्या कंपन्या मोठमोठ्या येत असताना त्यांना ते बेनिफिट कमी होत चाललं आहे आणि म्हणून महाराष्ट्रामध्ये कुठली IT नवीन येत नाही. पण तरीसुद्धा अशा परिस्थितीतसुद्धा मी सगळ्यांना शब्द देतो की आम्ही आत गेल्यानंतर सगळे नियम आम्ही जे काय पोषक करता येतील ते करण्याचा प्रयत्न करू. पुण्यामध्ये सुद्धा IT क्षेत्र का सुरू झालं तर त्यांनी पहिल्यांदा क्रिस्टोफर बेनिंजर नावाच्या एका आर्किटेक्टला तिथं आणलं आणि बाणेर आणि हिंजेवाडी ह्या भागामध्ये आम्ही काय इन्फ्रास्ट्रक्चर करणार आहोत तो इन्फ्रास्ट्रक्चर त्यांनी दाखवला आणि लोकांना आवाहन केलं की आम्ही ह्या सगळ्या सुविधा करून देतोय तर तुम्ही या. आणि त्यावेळी लोक कंपनी त्या ठिकाणी आलेली आहेत आणि त्यामुळं आता आपल्यालासुद्धा तशाच मोठ्या प्रमाणात करायची गरज आहे. त्याचवेळी काहीतरी डेव्हलपमेंट होणार आहे. नुसतं भूलथापा इलेक्शनला मारून चालणार नाही. तुम्ही 4 वेळा निवडून आला, 4 टर्ममध्ये काय केलं तुम्ही सांगा. प्रत्येक इलेक्शनला तुम्ही सांगता दररोज पाणी देतो, प्रत्येक इलेक्शनला सांगता गेल्या त्यांच्या अजेंड्यामध्ये सुद्धा IT पार्कचं त्यांनी टाकलेलं होतं, तुम्ही काढून त्यांचा गेल्या वर्षाचा जाहीरनामा बघा. मग काय केलं प्रयत्न ते तरी सांगा ना. एक सुद्धा प्रयत्न त्याच्यासाठी तुम्ही IT आणण्यासाठी केला नाही. म्हणजे लोकांना खोटं बोलूनच मतं गेल्या सुद्धा घेतला. आत्तासुद्धा तुम्ही स्वतःची नाकर्तेपणा दुसऱ्यावर ढकलण्याचा प्रयत्न करता, महेश कोठेंनी फसवलं म्हणून सांगता. अरे तुम्ही काय केलं ते सांगा ना. महेश कोठेची काय जबाबदारी नव्हती. महेश कोठेला आजपर्यंत काय कोणी निवडून दिलेलं नाही आहे. त्यामुळं तुम्हाला निवडून दिलं आहे, तुम्ही जबाबदारी घेतली आहे, तुम्ही आमचं पालकत्व स्वीकारलं होतं ह्या मतदारसंघाचं. ह्या पालकत्वामधून तुम्ही लोकांसाठी काय दिलं आहे हे तुम्ही सांगा ना. आम्ही काय केलं त्याच्यापेक्षा आम्ही निवडून आल्यावर सांगू ना आम्ही काय केलं ते. 5 वर्षानंतर आम्ही हिशोब देणारच आहे, पण तुम्ही 20 वर्षाचा हिशोब द्या.
प्रभाग क्रमांक 3चे सुरेश पाटील, सूर्यकांत पाटील हे आता तुमच्या सोबत आहेत. प्रभाग क्रमांक 3च्या लोकांना काय आव्हान करा?
प्रभाग क्रमांक 3चे लोकांना माहिती आहे की ह्या भागातले कामं मॅक्झिमम हे सुरेश पाटीलच्या माध्यमातून झालेले आहेत. सुरेश पाटीलला सुद्धा मारून टाकण्याचा प्रयत्न झाला हे मी सांगत नाही, स्वतः सुरेश पाटलांनी 2 दिवसापूर्वी सगळीकडे स्टेटमेंट घेऊन सांगितलेलं आहे. इवन त्यांनी काल त्या 4-5 सभा घेतल्या आणि सगळीकडे त्यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळं लोक सुरेश पाटीलना चांगलं ओळखतात. ते काम करणारा नगरसेवक म्हणून जशी त्यांची ही आहे तशीच ख्याती बाळू पाटलाची होती. बाळू पाटील आज आमच्याबरोबर असते तर अजून चित्र वेगळं दिसलं असतं, पण जरी असलं तर त्यांच्या रूपाने सूरज पाटील पूर्ण त्यांच्यावर दबाव असताना सुद्धा सगळं दबाव बाजूला ठेवून ते आज उघडपणे माझ्या या ठिकाणी काम करत असताना आपल्याला पाहायला मिळतंय. आणि नागेश वल्यासुद्धा आता आपल्याला माहिती आहे की पण उघड आलेले आहेत.
त्यामुळं 3 नंबर प्रभागात कमीत कमी 10,000पेक्षा जास्त लीड आम्हाला मिळेल अशी खात्री मी या ठिकाणी देतोय.
आज प्रभाग क्रमांक 3मध्ये या ठिकाणी आपले महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार महेश अण्णा कोठे यांचं भव्य पदयात्रा निघालेला आहे. अजून आमच्याकडचे लोक नाश्ता करून यालेत. जवळजवळ 1000-2000 लोक या ठिकाणी जमतील. या ठिकाणी आम्हाला दाखवायचं आहे की बाबा विजयकुमार देशमुखचा पदयात्रापेक्षा डबल गर्दी या ठिकाणी करण्यात येईल. कारण याचं एकच कारण आहे, 20 वर्षात विजयकुमार देशमुखनी इथं काही काम केलेलं नाही आहे. तुम्ही सांगावं, आज तुम्हाला सर्व माहीत आहे. एखादं आम्ही जेव्हा भारतीय जनता पार्टीत होतो, शिंदे साहेबांनी एखादी पिठाची गिरणी आणलं नाही म्हणते, यांनी एखादं आपलं तिकीट बीट कुटायचं कांडण मशीन आणू शकला नाही. ह्याला काय अधिकार आहे? 20 वर्ष आपण निवडून दिला, परंतु 20 वर्षात पालकमंत्री 5 वर्ष होते, 5-7 वर्ष आपल्या solapur कृषी बाजार समितीचं चेअरमन होते. त्यांनी फार मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार केलेला आहे. त्यामुळं लोकं खवळलेत, भ्रष्टाचार करून या ठिकाणी पैसे वाटप करलेत. त्यांच्या इथं गर्दी बघितलं तर ते सर्व पैसे देऊन लोकं आणालेत. काल मोदीच्या सभेला बी गर्दी नव्हती, लोकं निघून चालले होते. त्यांची गर्दी कमी आहे, परंतु पैशांना त्यांनी व्यवहार करालेत, आर्थिक व्यवहार करालेत. तुम्ही किती बी पैसे वाटा, परंतु लोकं यावेळी महाविकास आघाडीला मतदान करणार आहेत. येत्या 20 तारखेला महेश कोठे यांनी त्यांना 1 लाख मतांनी निवडून येतं म्हणतात, त्यांनी 1 लाख मतांनी नाही, 1 लाख मतांना येतं असं मला वाटतंय. इथं महेश अण्णा कोठे कमीत कमी 50,000 मतांना यावेळी निवडून येऊ शकते असं मला वाटतंय.
शाहीर वस्तीचा परिवर्तन.